मला सांगायला पण शब्द नाही येतात की एक आई ही आईच असते. हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनीता आणि स्वरा दिदी तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहोत. आजचा व्हिडिओ हा खासच असणार आहे, कारण एका आई आणि मुलीच्या नात्याबद्दल मी तुमच्यासोबत बोलणार आहे. 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला होता, कॅट मदर आणि तिचं बाळ, तिच्या बाळाला तिच्यापासून जेव्हा काढून घेतलं जातं तेव्हा ती कशा प्रकारे तिच्यावरती रिॲक्ट करते ते त्याच्यामध्ये, म्हणजे सगळ्यांना तो व्हिडिओ खूप आवडला. कोणी तयार केला आहे तो मला माहीत नाही, पण अगदी मनाला भावला तो व्हिडिओ की आपली आई आपल्या मुलासाठी काही करू शकते आणि मूल जर आपल्या आईपासून जर लांब गेलं तर तिला कसा त्रास होतो ना, ते त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अगदी 90Kच्या वरती त्याचे व्ह्यूज आहेत आणि 2Kच्या वरती त्याचे लाईक्स आहेत आणि कमेंट्स पण भरपूर त्या व्हिडिओवरती आलेले आहेत आपल्या व्हिडिओवरती. आणि तुम्ही स्वतः ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्की तो व्हिडिओ बघा. ॲक्च्युली आपली स्नो प्रेग्नेंट होती, तिला बाळ होणार होतं सप्टेंबर महिन्यामध्ये. 15 सप्टेंबरला आपल्या स्नोचा बड्डे आणि 5 सप्टेंबरला तिच्या बाबतीमध्ये एक जो इन्सिडन्स घडला ना, त्याच्यामुळे मी स्वतः खूप खचली होती, माझ्या घरातले सगळे लोक खचले होते. खूप वाईट घटना घडली आमच्या घरामध्ये.
आणि म्हणूनच ना आम्ही स्नोचा बड्डेचा व्हिडिओ ना जो दाखवला नव्हता,
म्हणजे म्हणजे आम्ही केलाच नाही बड्डे पण तिचा.
हां.
आम्ही खूप नर्वस सगळे झालो होतो. ॲक्च्युली 15 तारखेला तिचा बड्डे होता आणि तिचं बेबी शॉवर आम्हाला 15 तारखेला करायचं होतं, 15 सप्टेंबरला. म्हणजे दोन्ही एकाच दिवशी, तिचा बड्डे आणि बेबी शॉवर. आम्ही सगळे खूप खुश होतो. पण म्हणतात ना, कधी कधी आपल्या चांगलं आपल्या बाबतीत होत असेल ना, त्यालाही कुठेतरी नजर लागत असते आणि काहीतरी तसंच घडलं. 6 सप्टेंबरला गणपती विसर्जन होतं. 5 सप्टेंबरला माझे मम्मी पप्पा, अर्थ आणि अर्थदादा आणि स्वरा दिदी चौघं पण माझ्या बहिणीकडे गेले होते, अंधेरीला गेले होते.
आम्ही अंधेरीला.
आणि संध्याकाळी मी मम्मीच्या घरी थांबणार होती, का तर तिथे कोणीच नव्हतं. तर मी मम्मीच्या घरी गेले आणि तेवढ्याच मिस्टरांचा कॉल आला की अगं स्नोला काय लागलं आहे का, पायातून रक्त आल्यासारखं झालं आहे. मी पण घाबरली, रात्री 11:30ची वेळ. मी पटकन घरी आली, वरती बघते तर स्नोला लागलं नव्हतं, तर तिची गर्भाची पिशवी आहे ना ती ओपन झाली होती आणि त्यातून तिला ब्लिडिंग होत होतं. तर मी ते पाहून अक्षरशः मला अगोदर काय सुचेना की मी काय करू तेच, कारण रात्रीचीच 11, 11:30ची वेळ, डॉक्टरसुद्धा नव्हते. तरीसुद्धा मी मुलुंडला एक डॉक्टर आहेत की ज्यांचं रात्रीचं पण क्लिनिक चालू असतं असं आम्हाला कळालं होतं, तर मिस्टरांनी मी तिकडे तिला घेऊन गेलो. पण आमचं दुर्दैव असं होतं की तो दवाखाना तिथून शिफ्ट झाला होता आणि त्याच्यामुळे आम्हाला डॉक्टर काय संध्याकाळी म्हणजे रात्री अवेलेबल झाले नाहीत.
जी स्नोचे डॉक्टर होते तर त्यांनासुद्धा मिस्टरांनी कॉल केला, तर ते म्हणाले की सकाळीच तुम्हाला आणावं लागेल, आता मी काहीच नाही करू शकत. खूप वाईट वाटलं, पण हतबल झाले होते मी अक्षरशः 5 तारखेला रात्री. घरी आलो मी आणि मिस्टर दोघंसुद्धा. स्नोची ती अवस्था बघून कसं तरी होत होतं. स्नो सगळीकडे फक्त घरामध्ये फिरत होती. तिला काही म्हणजे म्हणतात ना आपण आपल्याला काय दुखलं तर आपण कमीत कमी सांगतो तरी, पण तिला सांगताही मला येत नव्हतं की मम्मी मला दुखतंय, मम्मी मला त्रास होतोय. ती बिचारी तशीच रात्रभर इकडे तिकडे करत होती. अक्षरशः ते बघून मला त्रास होत होता की एका आईचा त्रास काय आहे ना तो त्या दिवशी कळाला मला. मी कशी तरी ती रात्र काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी स्नोला घेऊन डॉक्टरकडे गेली. डॉक्टरांनी पाहिलं तसं मला सांगितलं की तिची गर्भाची पिशवी ओपन झाली आहे आणि तिचं एक बाळ आहे ते मेलं होतं आणि ते बाहेर आलेलं गर्भाच्या पिशवीतून. डॉक्टरांनी त्याला काढलं त्याच वेळेला लगेचच, आणि डॉक्टर बोलले की लगेच तिची आपण सोनोग्राफी करून बघू की बाकीची बाळं किती आहेत आणि त्यांना काय इजा झाली आहे का वगैरे सगळं. तर तिची सोनोग्राफी मी सांगितलं की लगेच आता तुम्ही करा. सोनोग्राफी करायला घेतली तर अजून 3 बाळं तिच्या पोटात होती आणि त्यातली तिन्ही बाळं जिवंत होती. पण डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की त्यांनासुद्धा इन्फेक्शन झालेलं आहे, कारण एक बाळ ऑलरेडी बाहेर आलेलं आणि गर्भाची पिशवी पूर्ण ओपन झाली होती, त्यामुळे त्यांनाही सर्जरी करून काढणं गरजेचं होतं. माझं दुर्दैव असं होतं की तिथे सुद्धा की त्यावेळेला सर्जन डॉक्टर तिथे अवेलेबल नव्हते. तर त्यावेळेला वेटिक हॉस्पिटल चेंबूरचं जे आहे तिथे सर्जन अवेलेबल होते असं फोनवरती मी बऱ्याच ठिकाणी मी मिस्टरनी कॉन्टॅक्ट करून आम्ही पाहिलं तर ते वेटिक हॉस्पिटल जे आहे चेंबूरचं तिथे सर्जन होते. तर आम्ही लगेच 12-12:30 वाजता स्नोला कॅब करून चेंबूरला घेऊन गेलो. डॉक्टरनी तिला पाहिलं, डॉक्टर म्हणाले की तिची जी गर्भाची पिशवी आहे ती आपल्याला काढावी लागेल पूर्णपणे, कारण ती जर तुम्ही ठेवलीत आणि फक्त बेबीज तिच्या काढल्या हे करून C section करून तर स्नोला त्रास होणार, तिला पोटामध्ये इन्फेक्शन होऊ शकतं. निर्णय आम्हाला घ्यायला सांगितला होता. मी तर सरळ सांगितलं की तिचं C section करा, सीझर करून तिची गर्भाची पिशवी ती काढली तरी चालेल, मला माझी स्नो फक्त हवी आहे. म्हणजे एवढं म्हणतात ना, मी माझ्या मुलांप्रमाणे, माझ्या अर्थप्रमाणे आणि माझ्या दिदीप्रमाणे तिला सांभाळते. त्यामुळे तिचं दुःख बघवत नव्हतं. ती ओरडत होती, रडत होती, पण आम्ही काहीच तेव्हा करू शकत नव्हतो. एवढं हतबल झालो होतो अक्षरशः. तिचं सीझर केलं, तिला रात्री जवळपास 9-10 वाजले तिला मला घरी आणायला. ती बेशुद्धच होती, कारण C section करताना तिला भुलीचं इंजेक्शन दिलेलं होतं, त्यामुळे तिचा तो त्रास बघूच वाटत नव्हता. तिला मी पिंजरा पण आणला, कारण तिचं मोठं बास्केट आहे, बास्केटमध्ये जर तिला ठेवलं तर तिला मला दिसत नव्हती ती, आणि तिलाही त्रास होत होता त्याच्यामध्ये. मग तिच्यासाठी मी पिंजरा आणला खास, त्याच्यामध्ये तिला ठेवलं.
आणि रात्रीचं तिला कसं होत होतं की तोंडाला असं कॅप दिली होती लावायला, का तर तिने चाटू नये अंगाला, आणि टाके पडले होते तिला, आणि ते टाके जर तिने चाटले असते ना तर तिला इन्फेक्शन झालं असतं परत, आणि मग म्हणजे तिच्या जीवाला पण धोका तयार झालेला. म्हणजे एवढं त्यावेळेला यातना आम्हाला होत होत्या. तिला आणलं, खूप काळजी घ्यावी लागत होती तिची. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तिची भूल उतरली, जेव्हा तिला जाणवलं की तिच्या पोटात तिची बाळं नाही आहेत, तेव्हा ती त्या पिंजऱ्यात होती. रात्री 12:30 वाजले असतील, आमची झोप नुकतीच लागायला लागलेली आणि मी पिंजऱ्याच्या जवळच झोपत होती, का तर तिला काय रात्रीचं लागलं तर मी जवळ हवी म्हणून. ती उठली आणि अशी तडपडायला लागली ना की तिचं जे बाळ आहे ते कुठं गेली कुठं गेली असं तिचं चाललं होतं सगळं. तिला मग शेवटी त्यातनं बाहेर काढलं पिंजऱ्यातून. तरी अशी तडफडत होती ती की मला जाऊ द्या, मला माझी बाळं पाहिजेत, अशी म्हणजे सगळी शोधत होती ती लिटरली. आणि त्यावेळेला तिला उचलून घेऊन जेव्हा मी छातीला लावलं त्यावेळेला ती शांत झाली. म्हणजे मला सांगायला पण शब्द नाही येतात की एक आई ही आईच असते. आपल्या लेकराला काय दुःख होतं ना ते फक्त आईच समजू शकते, दुसरं कोणी नाही समजू शकत. माझ्या स्नोने खूप सहन केलं, पण देवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने आज आपली स्नो खूप छान आहे. तिला त्यातनं बाहेर काढलं सगळं. तिची जवळपास 7 ते 8 औषधं तिची चालू होती. हिमोग्लोबिन तिचं ड्रॉप झालं होतं पटकन, कॅल्शियम नव्हतं अंगामध्ये, एकदम बारीक झालेली. हाताची केसं काढली होती, हाताला सलाईन, खूप अवस्था बेकार होती तिची. म्हणून मी खूप दिवस झाले व्हिडिओज पण अपलोड करत नव्हती. पण खरोखर स्वामींच्या कृपेने आज आपली स्नो एकदम परफेक्ट आहे, खूप छान आहे. म्हणजे एका आईचं प्रेम काय असतं ना ते त्यावेळेला कळालं की ती कशी आपल्या पिल्लांना शोधत होती. आज ती सुद्धा त्यातनं बाहेर पडलेली आहे. डॉक्टर म्हणाले मला की थोडे दिवस जाऊ द्यात, नॉर्मल होईल ती आणि तिची तब्येत पण छान होईल. पण आम्ही घरातल्यांनी पण सगळ्यांनी खूप तिची काळजी घेतली. आज आपली स्नो एकदम परफेक्ट आहे आणि आता तिची तब्येतसुद्धा छान होते. तिचं काय झालं, ऑपरेशन झालं होतं ना तेव्हा तिची खूप म्हणजे केसं गळत होती, तिला खूप त्रास होत होता. पण त्यानंतर मग डॉक्टर म्हणाले की 1 महिना तिला आंघोळ अजिबात घालू नका. आंघोळ अजिबात तिला 1 महिना घातली नाही. आणि त्यानंतर आंघोळ घातली. आता एक जवळपास आता आज 5 तारीख आहे, आज 2 महिने कंप्लीट झाले त्या गोष्टीला. तर तिला आंघोळ वगैरे घातली. आता तिची केसंसुद्धा मी काढली होती, तर आता केसं पण अजिबात गळत नाहीत. आणि आपली स्नो आपल्यासोबत आहे ना, ह्याच्यापेक्षा दुसरं मला सुख काहीच नाही आहे. तिची बाळं तिच्यासोबत नाही आहेत. आलं बघा आपलं बाळ.
तिची बाळं तिच्यासोबत नाही आहेत, पण तिला बाळांची कमी कधीच नाही भासून देणार, कारण तिने खूप सहन केले एवढ्याशा लेकरांनी माझ्या, आणि मला नाही परत तिला सहन करायला द्यायचं आहे. बस, खूप तिने सहन केलं. म्हणजे एक आईच हे दुःख समजू शकते की आपले लेकरं जर आपल्यासोबत नसतील ना तर त्या आईला काय यातना होतात ना. आणि आई आपल्या मुलांसाठी काहीही करू शकते, काहीही. आज आपली स्नो अगदी छान झाले, व्यवस्थित झाले आणि तुम्ही सगळे आपल्या स्नोच्या व्हिडिओला एवढे लाईक करताना त्यासाठी खरंच तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. आणि आपल्या स्नोचे असेच छान छान व्हिडिओ येत राहणार. पण एकच वाईट वाटतं की स्नोला परत बाळ नाही होऊ शकत, कारण तिची गर्भाची पिशवीच काढून टाकली. पण येस, आपली स्नो आपल्यासोबत आहे ना, हेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. रडू नको, दाखव स्नो सगळ्यांना. ए पिलू, ए स्नोवा, खूप शानी आहे, खूप शानी आहे स्नो आपली. आणि घरात म्हणतात ना, अगं माझं बाबू, घरात अगदी आनंदी वातावरण राहतं आपली स्नो असली की. नुसती मस्ती करायला तिला आवडतं आणि अर्थसोबत तर एवढी तिची मस्ती चालू असते ना भरपूर. तर ॲक्च्युली बऱ्याच लोकांना, म्हणजे माझे सबस्क्रायबर जे आहेत, बऱ्याच सबस्क्रायबरला माहिती होतं की आपली स्नो प्रेग्नेंट आहे. मग प्रत्येकजण मला विचारतात, ज्यांच्याकडे फोन नंबर आहे ते फोन करून पण विचारतात की स्नोला बाळ कधी होणार आहे, स्नो प्रेग्नेंट होती ना. पण हा इन्सिडन्स मी प्रत्येकाला नाही सांगू शकत. मग म्हटलं की आपल्या फॅमिलीसोबत तर मला शेअर करावंच लागेल. आणि त्यासाठी त्या दिवशी जसं मी तो व्हिडिओ पाहिला ना, एका आईला मुलापासून लांब केल्यावरती आई कशा प्रकारे मुलाला आपल्याजवळ पुन्हा घेते, तर मला खूप आवडला, त्यामुळे मी तो अपलोड केला होता. बस, पुन्हा भेटूया. तुमच्या सगळ्यांचं असंच प्रेम आमच्यावरती राहू द्यात. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि ब्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.